नंतर आपल्या सगळ्यांच्या उदंड टाळ्यांच्या प्रतिसादात मी डायसवर आमंत्रित करते माननीय अप्पासाहेब गगाळे साहेब पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माजी सभापती आणि माता शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अप्पासाहेब गगाळे साहेब महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तुमचे आमचे आदरणीय नेते आदरणीय ने जयंतरावजी जे, पाटील साहेब त्याचप्रमाणे ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारे संभाजी महाराजाची भूमिका वठून महाराष्ट्राला आपलं करणारे तुमच्या आमच्या सर्वांचे लोकप्रिय खासदार आदरणीय अमोलजी साहेब आज या उपस्थित असलेले पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि आपल्या सर्वाचे मार्गदर्शक जगन्नाथ बापू शेवाळे महिला अध्यक्ष भारतीताई शेवाळे मी आता व्यासपीठावरील बाहेरून आलेले प्रकाश बापू युवकाचे अध्यक्ष स्वप्नील स्वप्नील गायकवाड मी व्यासपीठावरील सर्वांची नावं काय घेत नाही इंदापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि आमचे बोसावी साहेब उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनीनो आज आप सकाळपासून आपण आदरणीय जयंत पाटील साहेब असतील सुप्रिया साहेब असतील अमनजी कोल्हे साहेब असतील यांची आसुलतीनं अकरा साडे अकरा वाजल्यापासून आपण वाट पाहत होता प्रथमचा मी आपली दिलगिरी व्यक्त करतो की आम्हालाच टायमिंग कळत नव्हतं गेले दोन तीन दिवस झालं झालं की अनेकांनी वेगळे वेगळे फोन बी झाले चार वाजता कोण म्हणायचं बिघवनलाय कोण म्हणायचं पाच वाजता येत आहेत अशा परिस्थितीमध्ये कार्यक्रम करायचा कसा असा प्रश्न आमच्या समोर निर्माण झाला आम्हाला इथंही पर्यंत अजून धक्का होती अजून टायमिंग वाढतंय काय परंतु आपण थोडा उशीरा कामेंना आमच्या या कार्यक्रमाला आम उपस्थित राहिला त्याबद्दल मी तमाम इंदापूर तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आपलं स्वागत करतो पाटील साहेब राजकारणामध्ये येत असताना सुरुवातीला मला सोसायटीचं आणि बँकेचं नातं काय माहीत नव्हतं मी सोसायटीला सदस्य सुद्धा नव्हतो फक्त एकशे बहात्तर मध्ये चाळीस काही सोसायटी आमच्याकडे होते तिथं असे गाव साक्षदार आहेत आणि त्यावेळेस तुम्ही सुद्धा आमची माणसं सांभाळेल वायवेळेला आमची माणसं सा त्यावेळेस आली होती आणि दोन दोन महिने लोक सांभळली जिल्हा बँकेचं काम तुम्हाला माहित आहे निवडून येतं म्हणजे कसं यावं लागतं काय काय करावं लागतं तशा संघर्षाच्या ह्यामध्ये आप्पा हक्क घेत प्रकाश आप्पा खरंच तशा परिस्थितीमध्ये जिल्हा बँकेमध्ये या ठिकाणी निवडून आलो दोनदा संघर्ष केला तिसऱ्या वेळेस कुणीच नाद केला नाही चौथ्या वेळेस सुद्धा कुणीच नाद केला नाही दोन नवीन झाल्याचं काम या इंदापूर तालुक्यातील सर्व सत्तामान्य शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलं अठरा वर्षापासून या या परिसरातला शेतकरी असेल या शेतकऱ्याला कसं न्याय दिला जातो यातल्या शेतकऱ्यांना विचारा कुठल्याही शेतकऱ्याचा फोन येऊ द्या साहेब मला अर्थ नाही मला त्यात नमजून करावं लागतंय नाही नमजून केलं तर मला उद्या पन्नास हजाराची झड बसती आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जिल्हा बँकेमध्ये काम केलं त्यामुळे दोन वर्ष विरोधी झळ बनण्याची संधी मला या ठिकाणी मिळाली कालच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच चर्चा होत्या मी तर अजून आम्ही भरतसेख आम्ही आणि असंख्य कार्यकर्ते साहेब बुडत्या झाडत कोण बसायचं धाडत करत नाही लोकांना वाटत तुमचं तुम्हालाही स्वास होता पण जनतेलाही स्वास नव्हता आमच्या कार्यकर्त्याला विश्वास देण्याचं काम आम्ही दहा पाच जण कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं करायची मदत काय होईल ती होईल बुडलं तरी चालेल आपण यावेळेस पवार साहेबांना मदत करायची आणि कुठलीही मागणी या ठिकाणी करायची नाही काय अडचणी आल्या तर आपण सगळे बरोबर राहू या, या ठिकाणी दोन व्हायचे साहेब दोन कारखान्याच्या व्हायक्यांमध्ये आपल्याबरोबर प्रवेश केलेला आहे नगराध्यक्ष बरोबर आहेत मार्केट कमिटीचे आप चेअरमन आपल्याबरोबर आहेत खरेदी विक्री संघाचे चेअरमन आहेत अनेक संचालक कारखान्याचे आपल्याबरोबर आहेत आणि दोन्ही संता तर आपल्या ह्याच्यामध्ये आहेतच अनेक पंचायत समिती सदस्य माझे आपल्याबरोबर आहेत अनेक नगरसेवक आपल्याबरोबर आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये या लोकांना समजून घ्यायला साहेब आम्हाला चार दोन जणांना काय त्रास झाला असेल या आम्ही तुम्हाला सहकार्य करू परंतु साहेबांकडेच आपल्याला जायचंय आणि अशा प्रकारचा निर्णय आमच्या बहादर कार्यकर्त्यांना साहेब त्या ठिकाणी घेतला खऱ्या अर्थानं आमच्या वेळेस पद सोडून आज त्यांची पद अडचणी परंतु ते घाबरत नाहीत ते ठामपणे चालतं आणि पवार साहेबांच्या तुमच्या पाठीमागे या ठिकाणी राहिलेली आहेत आज सकाळपासून लोक वाट बघतायत ही लोक सकाळी मला वाटतं दहा वाजता काही समोर बसले टोटवाले दहा वाजता त्यांचा मी सत्कार केलाय गेलाय का नाही मग सकाळपासून लोक बसली साहेब इथं जागा कमी पडायला लागली महिलांची संख्या जास्त झाली पुरुषांना उठून आम्हाला बाहेर लावावं लागलं चला बायलांना बसू द्या आणि खऱ्या नाही हे कार्यकर्त्याचं प्रेम असतं हा कार्यकर्त्याचा जीव असतो साहेब या इंदापूर तालुक्यामध्ये काय अर्थ नाही या तालुक्यामध्ये दोन नदी साहेब या नदीचा प्रश्न असाय साहेब नदीच्या या बंधाऱ्यावरती प्रत्येक वर्ष वेळेवरती त्या ठिकाणची धाप टाकली जात नाही बंधारे ना आहेत बंधाऱ्याच्या दरवाज्याला बोळ पडलेले आहेत दिलेला ठेकेदार वेळेत काम करत नाहीत पाणी आखल्यानंतर हा या परिस्थितीमध्ये तो दरवाजा टाकतो आणि त्यातून अजून पण ते लिकेज असल्यामुळे ते बंधाऱ्यामध्ये पाणी राहत नाहीत साहेब पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून साहेबांच्या समोर आमची मागणी आहे निरा आणि भीमा नदीवरती बंधारे दुरुस्त झाले पाहिजेत ऑटोमॅटिक गेट बसवून मिळाली पाहिजे तुमची एवढी आग्रह जी तुमच्यापासून या ठिकाणी मागणी आहे त्या ठिकाणी काही मंजारेच्या का मध्ये अंतर आहे त्या ठिकाणी गुढीत मंजारे या ठिकाणी साहेब आपल्याला बांधावे लागणार आहे जर गुढीत बंधारे बांधले तर पाणी कमी झालं तर पाठीमागेच्या माणसाला सुद्धा पाणी त्या ठिकाणी मिळेल ही एक आमची प्रामुख्यानं मागणी आहे दुसरी मागणी आहे आम्ही हॉस्पिटलमध्ये माझ्या आईच्या वेळेत वल्लाच्या वेळेस इथं इनामदार म्हणून हॉस्पिटल इनामदार हॉस्पिटल अश्विनी हॉस्पिटल त्या ठिकाणी मला दोन दोन तीन तीन महिने राहण्याचा प्रसंग आला साहेब अनेक दोन कठी पण लोक या परिसरातली जवळजवळ ऐंशी टक्के लोक या अकलूतच्या हॉस्पिटलला असतात त्या हॉस्पिटलला गेल्या गेल्यानंतर त्या लोकांची परिस्थिती करतात कळते डॉक्टर परवाज ज्या ठिकाणी घटना घडली होती ही घटना तालुक्याला माहीत आहे साहेब म्हणले मी ते भेटायला गेल्यानंतर साहेब पैसे मागतात मला नाहीतर माझ्या मुलीचा इलाज थांबेल शेवटी आम्ही बी काही नाही तरी पण आम्ही फुल नाही फुलाची पाकडी जिथं आम्ही उपस्थित असतो त्या ठिकाणी करतो साहेब असे अनेक प्रसंग आहेत की सांगतो त्या ठिकाणी लहान लहान चेहरे करून त्या हॉस्पिटलच्या बाहेर बसलेले लोक असतात काय करायचं शेवटी कुठला पैसा आणायचा ही परिस्थिती निर्माण होते साहेब या गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी मी पाठीमागे साहेबांना सांगितलंय की माझी इंदापूरच्या ठिकाणी दोन एकर दीड एकर जागा मी त्या ठिकाणी द्यायला तयार आहे पण शासकीय यंत्रेतून त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आम्ही बिल्डिंग सुद्धा साहेब बांधून ठेवू मी जर आवाज टाकला तर या तालुक्यातला तुम्हाला सांगतो बिल्डिंग महिन्यात पुरे करेल असा लोकांचा विश्वास या ठिकाणी आहे आम्ही बिल्डिंग सुद्धा ओढा करून देऊ पण त्या ठिकाणी गोरगरीब जनतेला फुकात नको पण पंचवीस पन्नास टक्के त्या ठिकाणी टक्क्यामध्ये त्या ठिकाणी इलाज मिळला पाहिजे अशी माझी आग्रहाची आपल्याला विनंती आहे ठिकाणी <ण्थाँगा> आमच्या महिला भगिनी आहेत त्यातल्या पंचवीस तीस टक्के महिला भगिनी आज संतुष्ट से अंगणवाडीच्या सेविका असतील आचार वर्ग असतील आणि मदत घेत असतील साहेब कोविडच्या काळामध्ये त्यांनी जीव धोक्यात घालून काम केलं आज ह्या लोकांना अनेक मुलं शिकवायची सोडून अनेक काम या ठिकाणी दिले दिले जातात फक्त पगार किती असतो सहा हजार रुपये दहा हजार रुपये सकाळी आमची भगिनी आली सकाळी दहा ला आली म्हणजे तिला सात वाजेपर्यंत काम पुरत खुरपाय गेलेली बाई सुद्धा आमची महिला भगिनी सुद्धा दहा हजार रुपये कमवते हो परंतु जास्त वेळ आणि या ठिकाणी कमी पगार अशी परिस्थिती आहे याकडे सुद्धा लक्ष देण्या गरजेचं आहे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने साहेब अनेक प्रश्न आहेत पण जास्त प्रश्न मांडून ते सुटणार नाहीत आम्हाला बी माहीत आहे एवढे दोन तीन प्रश्न जरी आपण सोडवले तरी या ठिकाणी परत या उप होईल आज छोट छोट्या ते येतेच्या निमित्ताने या ठिकाणी साहेब आलात आपण शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये विचार केला तर दुधाला भाव नाही कांद्याला भाव नाही या ठिकाणी लाईट बिलाचा सांगतो वरमॉप या ठिकाणी आम्हाला वाटतं आत्ता साहेब बीज बिल वाढवले काय काही ठिकाणी वाढीव दुध या ठिकाणी आलेले याकडे लक्ष देणं गरजेचं आहे दुधाला भाव भाव देण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे जास्त काय बोलत नाही तर सांगते की खूप बोललो आज हा कार्यक्रम काही करत असतानाच या जिल्हा माता शाळेमध्ये गोरगरिबाची मुलं शिकतात हे बी तुम्हाला माहिती पाहिजे जवळपास ऐंशी नव्वद फुल बस महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये कुल पोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर जिजा माता शिक्षण प्रसारण मंडळानं सुरुवातीला केलं आणि जर त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाडी वस्तीवर गाडी कोणाची जायला लागली पहिली जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाची त्या ठिकाणी आज अठरा वीस वर्षापूर्वी सतरा अठरा वर्षापूर्वी ही गाडी शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन मुलींना मुलींना उचलायला लागली आणि म्हणून या परिसरातल्या मुलींना संस्था सुरक्षित वाटते अनेक म्हणजे पालक या ठिकाणी मुलींना शिक्षण देतात कारण दरवाजापासून गाड्या या ठिकाणी शाळेत येतात आणि शाळेतून दरवाजापर्यंत जातात ही सुविधा जिजाम शिक्षण प्रसारक मंडळाने दिली थर्म गाड्या ही समज असेल कोणाचा की हे गाड्या संस्थेत आहेत पण साहेब गोरगरीब मुलांना या गाड्या घेण्यासाठी आम्ही सहकार्य केलेलं आहे एवढंच या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या मनापासून स्वागत करतो आणि दररोज तुमच्या नेतृत्वाखाली इंदापूर तालुक्याचा आमदार राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र चंद्र पवार साहेबांचा असेल अशा प्रकारचं तुम्हाला मी आश्वासन देतो आणि महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून माझा अधिकार नाही पण लोकांचं मत आहे आम्ही टीव्हीच्या ह्याच्यामध्ये मी पाहिले आणि तुम्ही मुख्यमंत्री व्हावं हो, असा सर्वांच्या वस्तू आम्ही लोकांनी आणि माझी दोन शब्द बोलतो आणि माझी रजा घेतो जय हिंद जय